नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि असा फेस टू फेस व्हिडिओ मी खूप दिवसानंतर बनवत आहे. त्याचं कारण असं की स्कूल, ट्युशन्स, त्याच्यानंतर स्टडी याच्यामध्ये जमत नाही. पण मी आता ठरवलं आहे की रेग्युलर व्हिडिओ द्यायचे आणि एक नवीन कल्पना घेऊन मी तुमच्या पुढे हा हजर झाले आहे. तर नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ वाटला तर नक्कीच चॅनलला शेअर करा. तर आजचा व्हिडिओ आहे की मी tuition बाबतीत सांगणार आहे, कारण मी सुद्धा tuition घेते आणि यापूर्वीसुद्धा घेत होते. दोन हजार एकोणावीस दोन हजार वीस ते तेवीसपर्यंत मी tuition घेतलेली आहे आणि आतासुद्धा बॅच चालू आहे. एवढंच की मी पहिले गावाकडे घेत होते, आता एका सिटी एरियामध्ये मी tuition घेत आहे. तर याआधीसुद्धा मी ट्युशनचे बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण जसा गाव तसा वेश असा आपण म्हणतो. तर शहरात आल्यानंतर खूप वेगवेगळ्या गोष्टी माहिती पडल्या आणि त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जेन्युइनली प्रॉब्लेम असतो की म्हणजेच पालकांचं असं म्हणणं असतं की सगळे विषय ट्युशनमध्ये झाले पाहिजे. पण होतं असं की आपल्याकडे एकतर आपण एक तास tuition घेतो किंवा दोन तास, तर एवढ्या कमी वेळामध्ये सर्व विषय होणे शक्य नाही. आणि त्यात जर तुम्ही टीचिंग टीचिंग करत बसलात तर अवघडच आहे. आणि म्हणून मी तुमच्यासाठी काही पाच tips घेऊन आले आहे. तर त्याच पाच tips कोणत्या ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला चॅप्टर शिकवायचा नाही आहे. हो, चॅप्टर आपल्याला शिकवायचा नाही आहे, कारण ऑलरेडी ते स्कूलमध्ये त्यांचा तो झालेला असतो. म्हणजेच जे शिकवणं असतं ते टीचिंग वगैरे सर्व शाळेमध्ये झालेलंच असतं. स्कूलमध्ये तो पार्ट त्यांचा होऊन गेलेला असतो, एकदा त्यांच्या डोळ्याखालून रिव्हाइज तो झालेला असतो. आणि स्कूलमध्ये सुद्धा मुला मुलं करतातच, काही ना काही त्यांना त्याच्यामधलं माहितीच असतं. जसं सायन्स, इंग्लिश, त्याच्यानंतर हिस्ट्री, जे काही सब्जेक्ट आहेत, सायन्स एस एस टी असेल, इंग्लिश असेल, तर हे सर्व त्यांचे तिथे झालेलेच असतात. त्यांचे जे लेसन्स असतात ते तिथे झालेलेच असतात, त्यांना टीचिंग केलेलं असतं, एक्सप्लेन केलेलं असतं. तुम्हाला फक्त शोधायचं आहे की कोणता मुलगा कोणत्या विषयामध्ये कमी आहे, म्हणजे कुठे कमी पडतो आहे. एखादा मुलगा इंग्लिशमध्ये असेल, कोणी मॅथ्समध्ये असेल, पण हां मॅथ्स तुम्हाला रेग्युलर घ्यायचं आहे. मॅथ्सचं एखादं एक्झाम्पल त्यांना एक्झरसाईजमधलं सोडवून दाखवायचं, ती पूर्ण एक्झरसाईज त्यांच्याकडून सॉल्व करून घ्यायची. मॅथ्स आणि ग्रामर, इंग्लिश ग्रामरसुद्धा तुम्हाला ट्यूशनमध्ये शिकवायचं आहे. या दोन गोष्टी सोडल्या तर तुम्हाला बाकीचं फक्त जे मुलांना जिथे अडचण असेल, जिथे प्रॉब्लेम असेल तेवढंच फक्त तुम्ही त्यांना एक्सप्लेन करायचं आहे. <clears throat> त्याच्यानंतर जे न्यू वर्ड्स असतात स्कूलमध्ये, जनरली स्कूल न्यू वर्ड्स लिहून दिले जातात, तेवढा टाईमसुद्धा नसतो की त्यांना तिथेच लर्न करायला लावायचं किंवा क्वेश्चन आन्सर्स तिथेच लर्न घ्यायचे, तर एवढा टाईमसुद्धा स्कूलमध्ये नसतो. लिमिटेड टाईम असतो, लिमिटेड पिरियड असतो, त्याच्यामुळे ते शक्य नसतं. आणि तेच आपण ते मुलं घरीसुद्धा करत नाही. अभ्यास मुलं घरी फक्त एवढाच करतात की जो काही होमवर्क असेल तो लिहायचं. मग जे मुलं घरी करत नाही तेच आपल्याला आपल्या ट्यूशनमध्ये घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही असं केलं तर तुमच्या ट्यूशनचा एक नवीन इम म्हणजेच एक चांगला इम्पॅक्ट पडेल. बघा, tuition आज बघितलं तर गल्लोगल्ली tuition आहे, पण तुम्ही काय वेगळं करताय यामुळे तुमच्या तुमची जी स्ट्रेंथ आहे, तुमच्या ट्यूशनला जे मु येणाऱ्या मुलांची जी संख्या आहे ती ह्या गोष्टीवरच ठरते ठरते की तुम्ही नवीन काय करताय. तर पहिल्यांदा तुम्हाला एक्सप्लेन करायचं म्हणजे मॅथ्स आणि ग्रामर एक्सप्लेन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही चॅप्टर लेसन झालेला असेल तर त्याचे जे वर्ड्स असतील, जे न्यू वर्ड्स असतील, जे बिग वर्ड्स असतील, म्हणजेच जे मोठे मोठे शब्द असतील, तर ते तुम तुम्हाला मुलांकडून लिहून घ्यायचे आहे. त्यांचं मिनिंग त्यांना समजवायचं आहे. सपोज आणि रूट वर्ड्ससुद्धा त्यांना त्या वर्ड्सचे लिहून द्यायचे आहे. सपोज त्यांना जर केअरफुल हा वर्ड असेल तर त्याचा रूट वर्ड काय, म्हणजे केअरफुलचा जो रूट वर्ड आहे तो केअर आहे. जेव्हा त्यांना केअर समजेल तेव्हाच त्यांना केअरफुल समजेल. तर अशी पूर्ण एक एक अक्षराची, एक एक शब्दाची फोड करून त्यांना तो वर्ड समजून द्यायचा आहे. आणि हे तुम्ही जर जरी तुम्ही वेगवेगळ्या इयत्तेचे, वेगवेगळ्या स्टँडर्डचे मुलं एकाच याच्यामध्ये बसवत असाल, एकाच ट्यूशनमध्ये, एकाच बॅचमध्ये बसवत असाल तरीसुद्धा तुम्ही हे करू शकता. कारण व्होकॅब्युलरी ही सर्वांसाठीच असते, त्याच्यामुळे तुम्ही कॉमनली प्रत्येकाचे शब्द घेऊनसुद्धा बोर्डवरती एक्सप्लेन करू शकता की त्याचा मिनिंग काय आहे, त्याचा अँटोनिम काय आहे, त्याचा सिनोनिम्स काय आहे, तो कोणत्या शब्दापासून बनलेला आहे, त्याचा साऊंड काय आहे. तर पहिली गोष्ट ही तुम्हाला करायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लेसन एक्सप्लेन करायचं आहे, पण पूर्ण नाही. जिथे मुलांना अडचण असेल, प्रॉब्लेम असेल, त्यांना तो रीड करायला लावायचा, तो लेसन रीड करायला लावायचा. कारण जनरली मुलं घरी रीडिंग करत नाही आणि ते आपल्याला आपल्या ट्यूशनमध्ये घ्यायचं आहे. त्यांची रीडिंग रायटिंग एकदम परफेक्ट झाली पाहिजे याकडे तुमचा भर असला पाहिजे. रीडिंग केल्यानंतर मुलांना तो आपल्याला समजून सांगायला लावायचा की या लेसनमध्ये, या चॅप्टरमध्ये नेमकं काय दिलेलं आहे, यामध्ये तुला काय समजलं.
तो प्रश्न आपण मुलांना करायचा. तुमच्याकडे जर एका स्टँडर्डचे चार पाच मुलं असतील तर नक्कीच ते चार पाच मुलं वेगवेगळ्या पॉईंट मांड मांडतील आणि त्याच्यामध्ये पूर्ण चॅप्टर कव्हर होईल. तो झाल्याच्या नंतर मुलांना जिथे अडचणी आहे किंवा त्यांचा जो टॉपिक सुटून गेला, जो कोणीच मांडलेला नाही, तो तुम्ही एक्सप्लेन करू शकता. तर हे झालं लेसनच्या बाबतीत. आणि याच्यानंतर काय करायचं हे आपण तिसऱ्या, त्यानंतर आपल्याला क्वेश्चन आन्सर्सवरती यायचं आहे. क्वेश्चन आन्सर्स त्यांना स्कूलमध्ये लिहून दिलेले असतात, पण एक्सप्लेनेशन कुठेतरी राहून जातं, कारण तेवढा वेळ नसतो, एक्स्ट्रा कली करिक्युलर ॲक्टिव्हिटीज वगैरे वगैरे खूप काही असतं, त्याच्यामुळे तेवढा वेळही मिळत नाही. तर हे तुम्ही तुमच्या ट्यूशनमध्ये घेऊ शकता की त्यांना बघा, मुलांना जर तुम्ही डायरेक्ट लर्न करायला सांगितलं तर ते काय करतात, जर पाच क्वेश्चन असतील तर ते पाचच्या पाच लाईनीने लर्न करून आणतात, ते क्वेश्चनकडे लक्ष देत नाही, फक्त ॲन्सर लर्न करतात. जेव्हा ॲन्सर ते लर्न करतात आणि जर तुम्ही क्वेश्चन खालतीवरती विचारले, म्हणजे पाचवा क्वेश्चन जर पहिले विचारला तर नक्कीच ते कन्फ्यूज होतात आणि पहिल्याच क्वेश्चनचा ॲन्सर्स ते देत असतात. असं मी माझ्या ट्यूशनमध्ये सुद्धा अनुभवलेलं आहे आणि म्हणून मी हा विचार तुमच्यासोबत मांडला आहे की असं न करता पहिले क्वेश्चन आन्सर जे काही पाच सात जे काही क्वेश्चन आन्सर्स असतील ते पूर्ण मुलांना एक्सप्लेन करायचे की या क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे, तुम्हाला तुमचं उत्तर कशा कसं मांडता येईल, असं जर तुम्ही एक्सप्लेन करून सांगितलं तर नक्कीच मुलांना क्वेश्चन समजला तर आन्सर लर्न करायची अशी गरज पाहिजे तेवढी पडणार आहे पडणार नाही. त्याच्यानंतर फोर्थ टिप म्हणजे क्वेश्चन आन्सर्स त्यांना समजल्याच्या नंतर त्यांना एक वेळेस त्यांची रिव्हिजन करू द्या, म्हणजेच जरी ते लर्न करत असतील तरी पण त्यांना क्वेश्चन समजला पाहिजे की या क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे आणि आपल्याला उत्तर काय द्यायचं आहे. क्वेश्चन आन्सर्स लर्न झाल्याच्या नंतर, रिव्हाइज झाल्याच्या नंतर तुम्ही ओरल घेऊ शकता. ओरलही आपण घेण्याच्या ऐवजी जर चार मुलं असतील एकाच स्टँडर्डचे तर एकमेकांना लर्न त्यांना ओरल घ्यायला सांगायची, त्यामुळे त्यांची लिक्स जे लिस्निंग स्किल असतं ते सुद्धा डेव्हलप होतं आणि एकमेकांमध्ये जे बॉन्डिंग असतं ते सुद्धा चांगलं होतं. त्यानंतर तुम्हाला ओरल सेल्फ टेस्ट घ्यायची आहे. ते त्यांची जी टेस्टची नोटबुक, याआधीसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की ट्यूशनमध्ये एक टेस्टची नोटबुक असलीच पाहिजे. जी टेस्टची नोटबुक असते त्यामध्ये त्यांना ते क्वेश्चन पूर्ण लिहायला लावायचे, बुक बंद करायला लावायचं, वेगवेगळं बसवून त्या क्वेश्चनचे आन्सर त्यांच्याकडून लिहून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ती जी टेस्ट घेतलेली आहे जी चॅप्टरची, तर ती टेस्ट आपण चेक करून द्यायची. अशा प्रकारे पूर्ण चॅप्टर तुमचा कव्हर होतो. दोन तास tuition घेत असाल तर साहजिकरित्या दोन तासामध्ये दोन सब्जेक्ट कंप्लीट होतात अशा रीतीने आणि दोन दिवसात एक लेसन कंप्लीट होतो. तर या होत्या आजच्या काही tips. तुम्हाला व्हिडिओ थोडाही आवडला असेल आणि थोडाही महत्त्वाचा वाटला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. नमस्कार, पुन्हा भेटू आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.